उरण तालुक्यातील ओएनजीसी प्रकल्पातील साडेपाचशे कंत्राटी कामगारांच्या योगदानातून प्रकल्पातील काम सुरू असताना कामगार कायद्यानं दिलेल्या अधिकाराचाही फायदा आस्थापनेकडून दिला जात नाहीये. याबाबत कामगारांकडून अनेकदा आस्थापनेकडे प्रलंबित मागण्या केल्या आहेत. मात्र या मागण्यांकडे दुर्लक्ष करून आस्थापनेनं नवीन नियम लागू करत नव्याने कामगार भरती थांबवण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे स्थानिक तरुणांवर अन्याय होत असल्याचा आरोप करत ओएनजीसी प्रकल्प प्रशासनाविरोधात एकोणतीस जुलै रोजी काळ्या फिती लावून प्रकल्पाच्या प्रवेशद्वारावर निषेध सभा घेण्यात येणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
ओ एन जी सी मॅनेजमेंटने, हायर अथॉरिटीने त्यांच्यामध्ये असा नवीन एक कायदा काढलेला आहे की कामगार कंत्राटी असो, परमनंट असो, रेग्युलर असो, कुठलाही कामगार असो, की ते जरा रिटायर्ड झाले किंवा आकस्मिक त्यांचा मधीत काही मृत्यू झाला तर पूर्वी असे प परिस्थिती होती की त्याच्या बदल्यात त्यांच्या वारसांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना तिथे जॉब मिळत असत, काम मिळत असेल. पण आताच्या नवीन कायद्यानुसार असं क- समजण्यात आलेलं आहे की यापुढे असं कुठलं जॉब त्यांना दिलं जाणार नाही. हा प- प्रकल्पग्रस्तांवर मोठा अन्याय आहे आणि अ, त्याच्यात प्रकल्पग्रस्त भरडला गेला त्याला आम्ही तीव्र विरोध करणार आहोत.